नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर यंदा एक नोव्हेंबर वार रविवार या दिवशी आलेली आहे देवउठणी एकादशी. हा दिवस श्री हरिविष्णूला समर्पित केला जातो. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला येणारी एकादशी विष्णू प्रबोधिनी एकादशी म्हटलं जाते, ज्याला देव प्रबोधिनी एकादशी, देवउठणी एकादशी किंवा कार्तिक शुक्ल एकादशी आणि देवथान या नावाने सुद्धा ओळखले जाते. यंदा एकादशी दोन नोव्हेंबरला असणार आहे. या दिवशी भगवान विष्णू निद्रावस्थेतून जागे होत असतात, पुन्हा सृष्टीचा कारभार सांभाळत असतात. याशिवाय चार महिने सुरू असलेला चातुर्मास संपत असतो. या एकादशीनंतर शुभ कार्य, लग्न सराई आणि मुंडन करणे किंवा कोणतेही कार्य करणे, लग्न व्यवसाय असेल चालू करणे या दिवसात खूप शुभ मानले जाते. तर या दिवशी भगवान श्री हरिविष्णू निद्रावस्थेतून जागे होतात आणि आपला पुन्हा सृष्टीचा कारभार जो आहे तो हातामध्ये घेत असतात. शिवाय याच दिवशी चार महिने सुरू असलेला चातुर्मास दिवस जो आहे हा संपत असतो. या एकादशीनंतर शुभ कार्य, लग्न सराई, मुंडन तसेच कोणतेही वास्तुशांती असेल, पूजा कार्य असेल तर हे करण्यासाठी या दिवसापासून सुरुवात होत असते. असं म्हटलं जाते की या दिवशी उपवास करून भगवान श्री हरिविष्णूची आराधना, पूजा व पंचोपचारी पूजा केल्याने जीवनातील सर्व पाप जे आहे ते नष्ट होत असतात, दुःख देखील संपत असतात आणि घरात सुख समृद्धी प्राप्त होत असते. म्हणून या दिवशी भगवान विष्णूच्या पूजेसोबत उपवास देखील महत्त्वाचा मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार हे व्रत पाळणाऱ्या व्यक्तीने सर्व पापापासून मुक्तता मिळवण्यासाठी आणि जीवनातील सर्व सुख लाभायसाठी आणि घरामध्ये जीवनातील सर्व सुखसोयी लाभण्यासाठी आणि घरात शांततेचं वातावरण होण्यासाठी या दिवशी काय करावे, काय करू नये व भगवान श्रीहरी विष्णूच्या चरणाजवळ आपल्याला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने आपल्या जीवनातील दुःख, अडचणी, समस्या संपत असतात व घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त होते. जीवनात जेवढे काही तुमचे दुःख आहे याचे निवारण होण्यासाठी ही वस्तू अत्यंत महत्त्वाची मानली जाते. तर ती वस्तू कोणती आहे जी भगवान श्री हरिविष्णूला अर्पण केल्याने आपल्या जीवनातील मानसिक, शारीरिक दुःख आहे, त्रास आहे, या सर्व समस्येचं निवारण म्हणजे ही वस्तू आहे. तर ती वस्तू कोणती आहे ज्यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घरामध्ये सुख संपत्ती सर्व काही मिळेल आणि सर्व कठीणातील कठीण समस्या दूर होतील. चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र लिहायला विसरू नका.
तर पहा, हा उपाय आपल्याला कोणत्या वेळेत करायचा आहे. तर पहा, देवउठणी दोन तारखेला आहे रविवारी, तर त्या दिवशी सकाळीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. असं म्हटलं जाते की ब्रह्ममुहूर्तावर उठून जर हा उपाय जर तुम्ही करत असाल तर भगवान श्री हरिविष्णूचा आशीर्वाद लाभत असतो. माता लक्ष्मी घरातून कधीच निघून जात नाही. म्हणून ही जी एकादशी आलेली आहे तर आपल्या हिंदू पंचांगानुसार कालनिर्णयमध्ये कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही जी आहे तर एक नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजून अकरा मिनिटांनी सुरुवात होणार आहे आणि दोन नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी समाप्ती होणार आहे. आणि एक नोव्हेंबरला एकादशी तिथी दिवसभर असल्यामुळे एक नोव्हेंबर रोजीच आपल्याला देवउठणी एकादशी जी आहे ती साजरी करायची आहे. या दिवशी भगवान विष्णूच्या पूजेसोबत उपवास केला जातो, जे आपल्या घरामध्ये सुख सोयी आणि ऐश्वर धनप्राप्तीचे योग जे आहे तर या दिवशी जुळून येत असतात. आणि घरामध्ये सुख शांती लाभण्यासाठी या दिवशी धन व ऐश्वर प्राप्त होण्यासाठी आणि घरात अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी पैसा घरामध्ये येण्यासाठी हा उपाय जो आहे तो केला जातो. असं म्हटलं जाते की आषाढ शुक्ल एकादशीला श्रीसागरात झोपी गेलेले विष्णू कार्तिक शुक्ल एकादशीला जागे होत असतात, म्हणून या एकादशीला प्रबोधिनी एकादशी असं नाव पडलेलं आहे. या दिवशी उपवास जागरण करून श्रीहरिविष्णूची सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेमध्ये पूजा केली जाते. आषाढ शुद्ध एकादशीपासून कार्तिक शुक्ल एकादशीपर्यंतचा हा काळ जो आहे याला चातुर्मास असं म्हटलं जाते. हरी प्रबोधिनी एकादशीपासून चातुर्मास व्रताची समाप्ती होते, कारण कार्तिक एकादशीला मांगलिक कार्याच्या दृष्टिकोनातून विशेष महत्त्व दिले गेलेलं आहे. कारण या तिथीपासून लग्न, मोज, गृहप्रवेश, मंगल कार्य व कोणतेही वास्तुशांती असेल, घराची पूजा करणे असेल, घराची पूजा करायची असेल तर हे कार्य करण्यासाठी हा दिवस खूप शुभ मानला जातो. म्हणूनच प्रबोधिनी एकादशीच्या दिवशी आषाढी एकादशीला जशी आपण पंढरपूरची वारी करत असतो, हजारो वारकरी कार्तिक एकादशीलाही पंढरपूरची वारी करून विठ्ठल दर्शन घेतात. या दोन एकादशी दरम्यान चातुर्मास पाळला जातो. त्याचबरोबर तुळशी मातेचा विवाह शालिग्रामशी लावला जातो, म्हणून तुळशी मातेच्या विवाहानंतर लग्न कार्याला सुरुवात होते. ही एकादशी कार्तिक महिन्यात येत असते आणि कार्तिक महिन्याचे स्वतःचे एक धार्मिक महत्त्व आहे, कारण हा संपूर्ण महिना श्रीहरिविष्णूला समर्पित केला जातो. तर पहा, एकादशी तिथीला मोठं महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. एका वर्षात चोवीस एकादशी येतात. या सर्वच एकादशीपेक्षा मोठं महत्त्व मात्र चोवीसपैकी या दोन एकादशीला सर्वात जास्त देण्यात गेलेलं आहे.
त्यात मात्र या चोवीस एकादशीपेक्षा या एकादशीला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. या दोन एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी अर्थात देवशयनी एकादशी आणि दुसरी म्हणजे कार्तिक एकादशी अर्थात देवउठणी एकादशी. यातली आषाढी एकादशी ही आषाढ महिन्यात येत असते, तर कार्तिक एकादशी कार्तिक महिन्यात येते. आता लवकरच कार्तिकी एकादशी येत आहे. दिवाळी झाल्यानंतर कार्तिकी एकादशी साजरी केली जाते. या दिवसाला दिवाळीचा शेवटचा दिवस म्हणून ओळखलं जाते. म्हणून या दिवशी काय करायचं आहे, सकाळी उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल गोमूत्र टाकायचं आहे आणि थोडंसं खडीमीठ जे आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून एक तुळशीचं पान टाकून आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर पिवळ्या रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे आहे. त्यानंतर काय करायचं आहे, तुळशी माताला आपल्याला काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये गाईचं कच्चं दूध आपल्याला घ्यायचं आहे. चुकूनही म्हैसीचं दूध घेऊ नका, आपल्याला गाईचं दूध घ्यायचं आहे. कारण गाईला इतकं पवित्र म्हटलं जाते, कारण गाईमध्ये स्वतः श्रीहरिविष्णूचा वास असतो. तेहतीस कोटी देव वास करत असतात, म्हणून आपल्याला गाईचं तूप असेल, दूध असेल तेच घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, एका वाटीमध्ये आपल्याला थोडंसं केशर जे आहे तर ते मिसळून आपल्याला हे दूध जे आहे हे शुद्ध पाणी घ्यायचं आहे आणि तुळशी माताला आपल्याला शुद्ध पाणी अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर एक शुद्ध गाईच्या तुपाचा फुलवातीचा दिवा लावायचा आहे. दोन फुलवाती आपल्याला लावायच्या आहे, जे जीवांचं आणि शिवांचं प्रतीक म्हणून ओळखलं जाते. म्हणून आपल्याला दोन वाती जे आहे त्या प्रज्वलित करायच्या आहेत. प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि थोडंसं केशर टाकायचं आहे आणि नंतर हा जो दिवा आहे हा आपल्याला तुळशी माताजवळ न्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला मानसिक शांती आणि आंतरिक आनंदासाठी हा दिवस खूप शक्तिशाली आहे, कारण हा दिवस सर्वात मोठा म्हटला जातो. असं म्हटलं जाते की हा उपाय केल्याने घरात मानसिक शांती राहत असते आणि आनंद मिळत असतो आणि घरात कुटुंबात आपल्याला पैशाच्या गोष्टीमध्ये लाभच लाभ होत असतो. आपल्या घरामध्ये सुख शांती लाभून घरामध्ये पैसा हा खेळू लागत असतो. कुटुंबामध्ये पतीची मुलाची खूप प्रगती होत असते. म्हणून काय करायचं आहे, तर या दिवशी आपल्याला तुळशी माताला एक शुद्ध तुपाचा दिवा लावून या दिव्याने आपल्याला ओवाळायचा आहे. ओवाळत असताना आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर अकरा प्रदक्षिणा आपल्याला घालायच्या आहेत. श्री विष्णुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर या दिवशी चुकूनही कांदा, लसूण किंवा जे मांसाहारी पदार्थ आहेत हे देवउठणी एकादशीच्या दिवशी चुकूनही खाऊ नये. त्याचबरोबर या दिवशी कोणाचा अपमान करू नये. बरोबर एकादशीच्या दिवशी काही वस्तू दान केल्याने हे मोठं श्रेष्ठ दान म्हटलं गेलेलं आहे. म्हणून या दिवशी काय करायचं आहे, एखाद्या पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करायचं आहे, ज्यामुळे लग्नातील अडथळे दूर करण्यासाठी या दिवशी काय करायचं आहे, केशर, केळी किंवा हळद आपल्याला एखाद्या गरीब व्यक्तीला दान करायचं आहे. आणि या दिवशी गाईला एक केळ खाऊ घालायचा आहे आणि गुळपोळीचा नैवेद्य आपल्याला खाऊ घालायचा आहे. एकादशीचे व्रत केल्याने धन, मान, सन्मान, संपत्ती, संतती, वंशवृद्धी होते. सुखाबरोबरच अपेक्षित फल प्राप्त होते आणि एकादशीचे व्रत केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होत असतो. म्हणून एकादशीचे व्रत मनोभावे पाळावे आणि या दिवशी या नियमांचं पालन करावं, ज्यामुळे भगवान श्री हरिविष्णूचा आशीर्वाद लाभत असतो. जीवनातील जेवढे दुःख आहे, संकट आहे ते दूर होत असतात. म्हणून हा उपाय आणि ही सेवा करून पहा, सर्व कामात यश मिळेल. श्री स्वामी समर्थ.